हॅलो, संपतराव बोलता का? या बरं वडाच्या झाडाखाली आपलं हायब्रिड सोंगा लागते. या लवकर तिकून घेऊन करून या. बसू आपण शांततेत वडाच्या झाडाखाली या.
राम राम हो पाटील, काय म्हणता, कशी काय आली गरीबाची आठवण?
तुला सांगा ना बे, आपलं हायब्रिड सोंगा लागते, आपलं हायब्रिड सोंगा लागते, दोन एकर आहे.
हो हो, सांगून टाकू ना, विचारून सांगतो मी माणसाले. मला दोन पोते एकर चालू आहे पण सोंग्याचं. हो, फोन करून सांगतो मी तुम्हाला. फोन लावू द्या मला, मला माणसाले अटूनच फोन लावा तुम्ही. अरे पिंट्यो, या पाटलाचा हायब्रिड सोंगा लागते, घेता का रे? या बरं दुकानसमोर या, आपण दुकानसमोर बसू आणि या बाच्या वावरात चाललो जाऊ, चारी कोपरे पाहू आणि या बासंग बोलून घेऊ काय आहे तर. आला काय रे बुवा तू? आपल्याला त्या पाटलाचा हायब्रिड सोंगा लागते. हो, दोन एकर आहे ते, दोन पोते एकर घेतलं मी, आपल्याला आता पायाला द्यावं लागते.
जाऊ ना मग पायाले. पायाले काय जायले आपल्याले, पाहून चाललो येऊ. मग सांगतो तो पाटील जास्त होबास काय करते बरं. दोन पोते सांगते आणि दीड पोते देते मग. तू कबूल करून घेतो तू पपई सारा सारा. राम्याला फोन लावता का ते?
बरं बरं बरं, लावतो राम्याला फोन पण लावतो. आपण जाऊ, पाटलाचा हायब्रिड सोंगून देऊ, दोन पोते देते आपल्याला तो, काहीच वांदा नाही, बिनफिकीर आहे तो.
हो रे बा, पहिले कबूल केलं ते पुरलं, नाहीतर मग कसं डबल डबल ते झंझट झंझट नाही पाहिजे आपल्याला. मांग काम करा लागते भाऊ.
हॅलो राम्या, ये बरं दुकानजवळ, आपण जाऊ पाटलाचा हायब्रिड पाहायले. सोम्या आला आटी, तू लवकर ये, आपण चाललो जाऊ बातच, दोन एकर आहे ते. अरे राम्या आला का रे बाबा? चला ना जाऊ ना आपण मग पाटलाचा हायब्रिड पाहू आणि पाटलासंग बोलून घेऊ. पाटलाला फोन लावतो मी आता, तुम्ही म्हणतो डायरेक्ट वावरातच या.
हो हो, पाटलाले फोन लावा आणि पाटलाले बोलवून घ्या लवकर, नाहीतर पाटला पाटलासमोर तोंडावर बोला, कबुला काढून घ्या, नाहीतर पाटील ज्वारी कमी देईन बरं आपल्याला. हो.
अबे राम्याला का कबुला करूनच होईन सगळी गोष्ट. आपल्याले दोन एकर वा सांगून तू अन नगदी ज्वारी घेऊ आपण चार पोते दोन एकराची. हो.
लावू मग पाटलाले फोन, तुम्ही दोघंजण तयार राहा ना, नाहीतर मग तोंडावर पालसान. पाटील आलते मा घरी, तुम्ही दोघं पक्क असेल तर आपण जाऊ, हायब्रिड सांगून देऊ पाटलाचं. लावतो मग मी फोन आता पाटलाले. हॅलो पाटील, चला मग या वावरात तिकडून तुम्ही, आम्ही दुकानपाशी आहो आता, तुम्ही डायरेक्ट वावरात या, आम्ही तिघं चाललो आता वावरात. सकाळ सकाळी तुमचं हायब्रिड सोंगणं सुरू करतो आम्ही, पहिले फोन घेतो, सकाळ सकाळी तुमचं हायब्रिड सोंगून टाकू.
हॅलो, या मग तुम्ही रोडवर उभा आम्ही, आपण जाऊ पाटलाच्या वावरात. हायब्रीड पाहायला या लवकर, काळजी नाही थोडीशी. आणि हा बा नाश्ता गिस्ता करू नये. बरं बरं, लवकर या फक्त, काळजी नाही. आला का रे तू साम्या? हो हो आला तू, बरं बरं ये
हो हो आलो आलो मी आलो आलो अटी आलो आलो.
ये मग रोडवर ये, ये रोडवर ये. तो राम्या आला नाही का अजून?
हो हो येते राम्या येते, आला समजा. कुठले का राम्या कोण येऊ राहिला लवकर रे? हा येतो येतो म्हणे, लवकर येऊ राहिला. फोन लावा नाही का रे?
आला का रे बा राम्या?
नाही अजून आलाच नाही, तुम्ही त्याला एक फोन लावा.
बरं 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 बरं, फोन लावतो फोन लावतो फोन लावतो. हॅलो राम्या, ये रे सडकवर ये, काळजीने चाल जरा, आपल्याला जावं लागते हॅबिट पाहायला, लवकर ये पटकन.
असा काय करू राहिला ते बावल्यावानी चालणं मुकाळ्यानं, उशिरा येतात येतात का बावल्यावानी करतो.
हो हो चला चला काळजी चला, मी आता रोडवर या या तुम्ही चला, रोडवर बसतो मी, चला तुम्ही काळजी चला.
लावा ना पाटलाला फोन लावा ना लवकर, काय ना वावरात चला म्हणा, आपण वावरात जाऊ. पै पै जा लागते आपल्या सगळ्याले, कोणती गाडी काही जात नाही. पाणी पडलं नाही अवकानी मायचं आता पावसात ऊन आहे, उन्हाळ्यात पाऊस आहे, हिवाळ्यात ऊन आहे. लावला या पाण्यानं लय धूम लावली बाबा.
अरे पाणी का कोणाच्या हातचा आहे? पाणी का कोणाच्या हातचा आहे बाबा रे?
हा सोम्या साला कुकडे बोलते, पाणी का आपल्या हातचं आहे का?
लावा तुम्ही पाटलाला फोन लावा लवकर, काळजी करा म्हणा पटकनी यायची.
हो हो पाटलाला फोन लावा लवकर, काळजी करा फक्त.
हॅलो पाटील, अरे या ना हो, काळजी ना जरा, आम्ही सडकवर उभे आणा बाबा, किती वाकरजे तुमचीच तर वाट पाहू राहिलो. या बरं, काळजी नाही पटकन जरा.
हो आलो आलो, चला चला काळजी करा, आधी पहिले आता वाट लागला पटकन, ऊन लय होतं मग, चला पटकन. हे आहे आपलं वावर, हे हायब्रीड, हे पाहून घ्या, काही पडलं गिळलं असेल तर ते पाहून घ्या. चारी कोपरी हिंडा आणि मग सांगा मला काय आहे तर पटकनी, लवकर लावावं लागते हे.
हो हो, हे आहे तुमचं वावर आहे की नाही? मी पाहिलंच नाही जायला रोजचं. पहा रे सोम्या, राम्या, चाल पाहून घे हे वावर, चारी कोपरी हिंडायचे आणि लागे पाटलाला सांगून द्या काय आहे ते स्पष्ट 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 बोला गडे हो.
हो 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 हे आहे का वावर? काय गाळे राम्या, वावर शिल्लक दिसते का थोडस काय?
शिल्लक आहे वाटते कडे दोन एकर सांगते पाटील, पण दोन एकराच्या वर आहे वावर. काऊन की म्या लय वावर सोंगेला आहे. वावर काय शिल्लक दिसते का? तास दिसून मोज यातले किती आता तास मोज.
हो गड्या, वावर तर थोडंसं शिल्लक आहे, पण मला काही जास्त समजत नाही आतलं बा. तू सायच्या समय तुला लय समजते म्हटलं वावर. आता एक काम कर, तासू मोज आणि मग सांग काय आहे कन्फर्म सांग, नाहीतर आपल्या मुकलडमले सांग काय आहे तर.
का हो मुकरडम, वावर तर काय थोडं शिल्लक आहे वाटते हो. पाटील चार दोन एकर म्हणून राहिले, पण वावर शिल्लक आहे थोडस. अडीच अडीच एकर तर काही नाही, पण सव्वा दोन एकर आहे. हो पाटलाले म्हणा चार पोत्याच्या वर जेवायला लागेल ना आम्हाला.
हो हो बोलतो मी तसं पाटलासंग बोलतो मी, चार पोत्याच्या वर ज्वारीचं पाटलासंग बोलतो मी. पण तुम्ही एक काम करा, काही पडेल फळेल आहे का ते पा, डुकरा फुकऱ्यानं पाळला की ते ते सांगा मला.
हो हो पाहतो आम्ही, लोक गिकन पळेल असेल तर ते पण पाहतो. आणि आम्ही आता चारी कोपरी हिंडतो. आणि मी आणि राम्या आता दोघं जण आम्ही जातो अंदर आणि पाहतो. रे राम्या आपण जाऊ बरं अंदर, पळले गेल्या का ते पाहू. आणि तिकडे एखादं बुडं फुडं दिसलं असेल त्याला विचारू काय किती एकर वावर आहे काय आहे, तर आपल्याला ते बुडं सांगते मग पद्धतशीर. ते बुडं तिकडे दिसू आला बा दुरून. हो
कोणतं बुडा आहे रे ते दिसू राहिलं पण मला भेटून. ओ अबा ओ अबा, चल पहिले अंदर चल हायब्रिडात, मग पाहू आपण. ओ अबा ओ अबा, थांबा थोडंसं.
सोम्या राम्या पाटील तिकडे गेले आता झाडाखाली बसले. तुम्ही फटकनी वावर पा किती आहे तिकडे, ते बुडं दि- दिसू राहिलं, त्या बुड्याला विचारा कन्फर्म किती आहे. आपली आपली यायला नाही झालं बाजार.
हो हो पाहतो पाहतो. ओ आबा या हो इकडे. अरे इकडे आण दोन मिनिटं. अहो आबा हे वावर किती एकर आहे? पाटले सांगतात दोन एकर आहे. मग तुम्ही सांगा, तुम्ही आता जुनी माणसं तुम्हाला सारं समजते यातलं.
अरे नाता, हे वावर दोन एकर पंधरा गुंठे आहे, काही जास्त नाही, पंधरा गुंठ्याले कमी आहे. काही रस्त्यात गेलं पाटलानं तुम्हाला किती सांगलं? पाटलानं आम्हाला सांगलं दोन एकर ज्वारी सोंग्याची आहे. आम्ही पाटलाले म्हटलं सव्वा दोन एकर आहे, मुकलडमले सांगलं आमच्या. तुम्ही सांगा वावर किती आहे आता कन्फर्म. बरोबर आहे तुमचं?
हो हो आबा, बरोबर आहे तुमचं राजा. दोन एकर दहा बारा गुंठे आहेच ते शंभर टक्के. मी पहिलेच म्हटलं मुकरदमले. बरं बरं बरं, ठीक आहे.
अरे बाबा, पाटलाले मा नाव येऊ नका सांगू फक्त, काऊन की पाटील मा राग करीन मग अजून. दोन मा नाव अजिबात नाही आलं पाहिजे. जातो रे बाबा मी, नाही सांगसान मा नाव घेऊ. जातो मी लवकर पावाटून. अजून तुम्ही का बाबा संस्थान चाललेच असाल, आम्हाला ते राहावं लागते. गेले काय आबा? आबाने खरंच सांगलं आपल्याला. आता मुकरदमले सांगा आपल्या की चार पोतेच्या वर जेवायला लागेल आपल्याला.
हो हो, बरं बरं, सांगतो मुकरदमले सांगतो मी. चार पोत्याच्या वर जेवायला लागते आपल्याला, काहीच वांदा नाही. हो मुकरदम, चार पोत्याच्या वर ज्वारी मागजा पाटलाले आणि मग आपण उद्या सकाळून लावून देऊ हे हायब्रिड सोंगणं.
बरं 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 बरं, मी बोलतो पाटलासोबत आता. पाटील झाडाखाली बसेल आहेत. जातो आणि लागे पाटलासंग बोलतो आणि कन्फर्म करतो. उद्या सकाळून लवकर काळजी नाही फक्त तुम्ही. हो.
सौदा झाला की मले पार्टी फोन लावायचा पाच वाजता, आपण तयार राहू.
मला बी फोन फोन लावला हो पाच वाजता पार्टी, मी तयार राहतो.
जातो मग मी बी आता घरी.
का रे बा, काय म्हणतात पोट्टे चाले, हायब्रिड सांगतात की नाही मग?
हो हो सांगतात, पण त्याले चार पोत्याच्या वर अ, पाहिजे म्हटलं हायब्रिड. तुम्ही एक काम करा पाटील, चार पोते वीस किलो देऊन द्या आम्हाला. उद्या सकाळी पार्टी तुमचा पाचशे युवा लागते, तुमच्या हायब्रिडले युवा पाच वाजता लागते.
काय लेका बोलतो, चार पोते वीस किलो? काय बाबा तुम्ही दिवस भारी आणले बी लोक आमच्यावर. घेतो बा चार पोते वीस किलो, मग सकाळ सकाळ लावा फक्त बाबा. म्हणजे काळजी करजा फक्त, पाणी पावसाळ्याची काळजी करजा, काऊन की हिवाळ्यात पाणी, पावसाळ्यात पाणी, उन्हाळ्यात पाणी नाही सुरू जा बापा. कावलो आम्ही या पाण्याले.
उद्या सकाळी जातो आम्ही आता पाच वाजता तुमच्या वावरात. उद्या सकाळी जातो आम्ही आता आमच्या घरी. बरं बरं, ठीक आहे, मग जातो आम्ही आमच्या घरी.
हो हो हो, जा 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 जा. उद्या सकाळी पण आठवण ना काळजी ना लावा. काही ना चार पोते वीस किलो घेतलीस, पण म्या म्हटलं चार पोत्यात होईन म्हटलं सोंगणं. कायचं काही हे मजूर लोक फार तकलीफ देऊ राहिले म्हटलं राजा. फार तकलीफ काय हो मजूर लोकांची.